नमस्कार, मी राजेंद्र कुमार शिंदे, vision three news चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी. चिपळूण तालुक्यातील गोवळकोट येथील ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावर इसवी सन सतराशे तेहतीस साली एक घनघोर लढाई झाली. या ऐतिहासिक लढाईला उद्या दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी दोनशे एक्क्याण्णव वर्षे पूर्ण होत आहेत. याचे औचित्य साधून त्या रणसंग्रामाचा स्मरण दिन उद्या किल्ल्यावर अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत होत आहे. गोवळकोटचा रणसंग्राम ऐकण्यासाठी नागरिकांनी, शिवप्रेमींनी, गडप्रेमींनी आवर्जून उपस्थित राहावे असे आवाहन किल्ल्याचे सरनौबत पिलाजीराव गोळे यांचे थेट चौदावे वंशज अग्रावीर ॲडव्होकेट मारुती तथा आबा गोळे यांनी केले आहे. यावेळी त्यांच्याबरोबर राजे सामाजिक प्रतिष्ठानचे अध्यक्ष विशाल राऊत हे उपस्थित होते.
मित्रांनो, पाच ऑक्टोबर सतराशे तेहतीस गोविंदगडावरती गोवळकोटसाठी सिद्धी सातशे विरुद्धाची ऐतिहासिक लढाई झाली. त्याच्यामध्ये आनंदराव गोळे आणि त्यांची दहा भावंडांनी बलिदान दिलं. त्याच बलिदानाचा स्मरणदिन म्हणून दरवर्षी ऐतिहासिक गोविंदगडावरती स्मरणदिन साजरा केला जातो. यावर्षी एक वेगळं वैशिष्ट्य असणार आहे की चिपळूण शहरामध्ये आपण भव्य अशी मॅरेथॉन घेतोय, तरी सर्व चिपळूणकरांना मी पिलाजी गोळेंचा चौदा वंशज ॲडव्होकेट मारुती आबा गोळे आणि राजे प्रतिष्ठान आम्ही आव-, असं आवाहन करतो की सर्वांनी या मॅरेथॉनमध्ये सहभागी होऊन एक चिपळूणचं वैभव, एक लढाई झाली त्याचं स्मरणदिन म्हणून आपण एक उत्साहामध्ये साजरा करावा. जय शिवराय.
बातम्यांचा ओघ असाच चालू राहील. पाहत राहा vision three news channel. धन्यवाद.